पैशांनी भरलेली एक बॅग, सत्ताधीश, गुंड, पोलीस आणि सामान्य माणूस सगळे त्या बॅगेच्या मागे. ही कथा आहे मुंबईच्या गजबजाटात फिरणाऱ्या एका गाडीची, गाडी नंबर सतराशे साठ. नमस्कार मंडळी आणि स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलवर. आज आपण घेऊन आलो आहोत दोन हजार पंचवीसमधील एक वेगळीच गोष्ट, एकाच बॅगेमुळे बदलणारं अनेकांचं नशीब. गाडी नंबर सतराशे साठ ही केवळ थ्रिलर नाही, तर एक समाजाचा आरसासुद्धा आहे. सिनेमाची सुरुवात होते एका मोठ्या राजकारण्याची रहस्यमय बॅग हरवल्याने. ही बॅग आहे पैशांनी भरलेली, पण ती फक्त नोटांनी भरलेली नसून ती आहे सत्ता, लोभ आणि धोके यांची सुद्धा. ही बॅग पोहोचते एका गाडीत, गाडी नंबर सतराशे साठ, आणि सुरू होतो एक सस्पेन्स थराराचा खेळ, ज्यात अडकतो अभि, एक सामान्य, थोडासा गोंधळलेला पण चतुर तरुण. त्याच्या आयुष्यात येते एक अशी घटना जी त्याला एका धोकादायक वर्तुळात खेचून नेत जाते. प्रथमेश परबचा अभिनय पुन्हा एकदा प्रभावी ठरतो. त्याचं पात्र अभि हे शहरातल्या लाखो सामान्य मुलांचं प्रतिनिधित्व करतं. शुभंकर तावडे, शशांक शेंडे आणि श्रीकांत यादव यांनी आपल्या भूमिकांमध्ये वजन भरलेले आहे. सगळ्यात मोठा धक्का देतात तर Suhas जोशी. सत्याहत्तर वर्षांच्या वयात स्वतः अॅक्शन सीन करताना पाहणं म्हणजे टाळ्या आणि सन्मान दोघंही मिळावं असंच वाटतं. त्यांची एनर्जी, डायलॉग डिलिव्हरी आणि शरीराची चपळाई हे खरंच प्रेरणादायी आहे. चित्रपटाचं पार्श्वसंगीत मात्र फारसा लक्षात राहत नाही. समीर स पटिस्कर यांचं म्युझिक काही ठिकाणी जमून येतं, पण पण अनेक सीनमध्ये ते अपेक्षित प्रभाव टाकत नाही. एडिटिंगही काही ठिकाणी गोंधळलेली वाटते. जिथे उभा राहायचा असतो तिथे प्रभाव थोडा कमी होतो, पण सिनेमॅटोग्राफी आणि लोकेशन्स त्या मात्र जबरदस्त. या सिनेमाबद्दल समीक्षकांचं मत मिश्र आहे. फिल्म इन्फॉर्मेशनसारखी व्यावसायिक पोर्टल पटकथेला बालिश म्हणतात. काही प्रसंग खरोखर अतिशयोक्त वाटतात, पण पब्लिकचा रिस्पॉन्स मात्र पॉझिटिव्ह आहे. सोशल मीडियावर लोक म्हणतात प्लॉट वेगळा आहे आणि मनोरंजन नक्की होतं. रेडिट आणि एक्स वर लोकांनी विशेष कौतुक केलं आहे, विशेषतः सुहास जोशींचं. तर गाडी नंबर सतराशे साठ हे एक परिपूर्ण सिनेमा नाही. काही कमकुवत दुवे, थोडं मागे पडलेलं म्युझिक आणि विस्कळीत सीन, पण तरीही सिनेमाचा आत्मा आहे खरा. अभिनय आहे जिवंत आणि गोष्ट आहे अशी जी मनोरंजनासोबतच समाजावर एक टिप्पणी करते. जर तुम्हाला कॉमेडी, थ्रिलर आणि हटके मराठी सिनेमा आवडत असेल तर गाडी नंबर सतराशे साठ तुमच्यासाठी नक्की आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. कमेंटमध्ये सांगा, जर ती बॅग तुमच्याकडे आली असती तर काय केलं असतं? आणि हो, अजून असेच हटके रिव्ह्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.